पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
पुलिस तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी सिर्फ एकनाथ शिंदे से. एकनाथ शिंदे आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणाने धमकी दिल्याचं समोर आलंय. शिंदेंना धमकी देणारा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये एक तरुण शिंदे यांना शिवीगाळ करतोय. हितेश धेंडे असं धमकी देणाऱ्या तरुणाचं नाव असल्याची माहिती आहे. हा तरुण सध्या ठाणे शहरातील श्रीनगर भागातील वरळीपाडा येथे राहत असून त्याचं वय 24 वर्ष असल्याची माहिती आहे. या प्रकरणी ठाण्याच्या श्रीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या तरुणाचा शोध घेत आहेत. तरुणावर गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसैनिक मोठ्या संख्येनं पोलीस ठाण्याबाहेर जमले होते. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार एका 24 वर्षीय तरुणाने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट टाकली आहे. यानंतर शिवसेनेचे पदाधिकारी आक्रमक झालेत. या तरुणाला अटक करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत शिवसेना कार्यकर्त्यांनी पोलीस ठाणे गाठले. त्यानंतर पोलिसांनी तरुणावर गुन्हा दाखल केलाय. हितेश प्रभाकर धेंडे हा ठाण्यातील श्रीनगर वारलीपाडा परिसरातील रहिवासी असल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देणारी पोस्ट त्याने इंस्टाग्रामवर टाकली. या संदर्भातील व्हिडिओ व्हायरल झाला आहे.
एकनाथ शिंदे तेरी जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी सिर्फ एकनाथ शिंदे से. उसकी दूंगा, उसको बताऊंगा बाप कौन है. मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.